नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जनरल नॉलेजचे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही जर अभ्यासात हुशार असाल तर 10पैकी 4 प्रश्नांची उत्तरे नक्कीच द्याल. चला तर मग सुरुवात करूया. तुमच्या मेंदूला हलवायला तयार आहात ना? पहिला प्रश्न, ATM machine प्रथम कोणत्या देशात सुरू झाली? पर्याय आहेत A Bharat, B America, C England, D Japan. योग्य उत्तर आहे पर्याय सी इंग्लंड. दुसरा प्रश्न, सर्वाधिक खाल्लं जाणारं फळ कोणतं आहे? पर्याय आहेत ए सफरचंद, बी केळी, सी संत्री, डी आंबा. योग्य उत्तर आहे पर्याय बी केळी. तिसरा प्रश्न, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? पर्याय आहेत A Pandit Nehru, B doctor Babasaheb Ambedkar, C doctor Rajendra Prasad, D Vallabhbhai Patel. योग्य उत्तर आहे पर्याय सी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. चौथा प्रश्न, भारताने क्रिकेट विश्वचषक सर्वप्रथम कधी जिंकले? पर्याय आहेत ए 1979, बी 1983, सी 1992, डी 2003. योग्य उत्तर आहे पर्याय बी 1983. पाचवा प्रश्न, जपानची राजधानी कोणती आहे? पर्याय आहेत A Osaka, B Tokyo, C Yokohama, D Hiroshima. योग्य उत्तर आहे पर्याय बी टोकियो. सहावा प्रश्न, कोणत्या राज्याला भारताचे धान्य भांडार म्हणतात? पर्याय आहेत A Punjab, B Maharashtra, C Tamil Nadu, D Kerala. योग्य उत्तर आहे पर्याय ए पंजाब. सातवा प्रश्न, भारतातील पहिलं पोस्ट ऑफिस कुठं सुरू झालं? पर्याय आहेत A Kolkata, B Mumbai, C Delhi, D Chennai. योग्य उत्तर आहे पर्याय ए कोलकाता. आठवा प्रश्न, सर्वप्रथम कोरोना विषाणू कोठे आढळला? पर्याय आहेत A Bharat, B America, C चीन, डी जपान.
योग्य उत्तर आहे पर्याय सी चीन. नववा प्रश्न, ऑस्कर मिळवणारा पहिला भारतीय संगीतकार कोण? पर्याय आहेत A Lata Mangeshkar, B A. R. Rahman, C Rafi, D Kishore Kumar. योग्य उत्तर आहे पर्याय बी ए. आर. रहमान. दहावा प्रश्न, ताजमहाल कोणत्या नदीच्या काठी आहे? पर्याय आहेत A Yamuna, B Ganga, C Godavari, D Krishna. योग्य उत्तर आहे पर्याय ए यमुना. मित्रांनो, असेच ज्ञान मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओसह भेटू. तोपर्यंत आनंदी रहा, शिकत रहा. धन्यवाद.